न्यूझीलंड विरुद्धच्या मायदेशातील कसोटी मालिकेत क्लीन स्वीप आणि त्यानंतर ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये झालेल्या दणदणीत पराभवानंतर भारतीय क्रिकेट नियामक मंडळ अर्थात बीसीसीआय खूप कडक झाल्याचं दिसून येत आहे. या पराभवांना गांभीर्याने घेत बीसीसीआयकडून खेळाडूंसाठी दहा कठोर नियम जाहीर करण्यात आले आहे. जो खेळाडू किंवा कर्मचारी हे नियम पाळणार नाही त्याला कठोर शिक्षा होईल असं देखील बीसीसीआयकडून स्पष्ट सांगण्यात आलं आहे. बीसीसीआयनं नव्याने लागू केलेले दहा नियम कोणते तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलियाकडून पराभव स्वीकारल्यानंतर आता बीसीसीआयनं खेळाडूंसाठी दहा नियम लागू केले आहेत. त्यातील पहिला नियम आहे देशांतर्गत क्रिकेट खेळणे बंधनकारक. भारतीय खेळाडूंना देशांतर्गत क्रिकेटमध्ये आता सक्तीने खेळावं लागेल. या आधारावरच भारतीय संघातही खेळाडूंची निवड केली जाईल. सिनियर आणि ज्युनियर खेळाडूंमध्ये चांगले संबंध निर्माण व्हावे यामुळे संघ आणि क्रिकेटमधील वातावरण सुधारेल, ज्यामुळे बीसीसीआयने हा नियम लागू केल्याचं सांगण्यात येत आहे. जर एखाद्या खेळाडूला कोणत्याही कारणास्तव देशांतर्गत क्रिकेट खेळायचं नसेल तर ही माहिती बीसीसीआयला कळवणंही बंधनकारक असल्याचं सांगण्यात येत आहे. याशिवाय निवड समितीच्या अध्यक्षांची परवानगी घ्यावी लागणार आहे. देशांतर्गत क्रिकेट खेळण्याबरोबरच खेळाडूंना तंदुरुस्तीही सांभाळावी लागणार आहे. याशिवाय बीसीसीआयनं लागू केलेला तिसरा नियम आहे कुटुंबासह प्रवासावर बंधन घालण्याचा. खेळाडू कुटुंबासह प्रवास करू शकणार नाही आहेत. यापुढे संघातील प्रत्येक खेळाडूला संघासोबतच प्रवास करावा लागेल असाही कडक नियम बीसीसीआयकडून आता लागू करण्यात आला आहे. म्हणजेच खेळाडूंना त्यांच्या कुटुंबासह प्रवास करता येणार नाही. एखाद्या खेळाडूला कुटुंबासोबत किंवा वेगळा प्रवास करायचा असल्यास त्याला मुख्य प्रशिक्षक आणि निवड समितीच्या अध्यक्षांची परवानगी घ्यावी लागणार आहे. याशिवाय खेळाडू स्वतःसोबत जास्त सामान घेऊन जाऊ शकणार नाही आहे. खेळाडूंच्या सामानासाठी सेंटर ऑफ एक्सलन्स बंगळुरूला वेगळी शिपिंगची व्यवस्था करण्यात आली आहे. कोणत्याही दौऱ्यादरम्यान किंवा मालिकेत वैयक्तिक कर्मचाऱ्यावर बंदी आता घालण्यात आली आहे. सराव सत्रादरम्यान उपस्थित असणं बंधनकारक करण्यात आलं आहे. वैयक्तिक शूट करण्यावर बंदी आता घालण्यात आली आहे. परदेश दौऱ्यावर कुटुंबासोबत जास्त वेळ घालवण्यावरही बंधन त्यांनी घातलं आहे. अधिकृत शूट आणि फंक्शनमध्ये भाग घेणे बंधनकारक केलं आहे. मालिका संपल्यानंतर खेळाडूंना घरी लवकर जाण्यावर सुद्धा बंधन घालण्यात आलं आहे. असे नवे नियम बीसीसीआयकडून लागू करण्यात आले आहे. सोबतच सर्व खेळाडूंनी वरील मार्गदर्शक तत्वांचे काटेकोरपणे पालन करणे अपेक्षित आहे. जर यापैकी कोणत्याही गोष्टीचे पालन करू शकत नसेल तर त्याला निवड समितीचे अध्यक्ष आणि मुख्य प्रशिक्षक यांची परवानगी घ्यावी लागणार आहे. याशिवाय यामध्ये कोणताही खेळाडू चूक करताना आढळल्यास त्या खेळाडूवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. जर एखाद्या खेळाडूने या नियमांचं योग्य पालन केलं नाही तर बोर्ड त्याला टुर्नामेंट आणि मालिका आणि अगदी I P एलमध्येही खेळू देणार नाही असा इशाराही यावेळेस बीसीसीआयने दिला आहे. त्यामुळे आता खेळाडूंना या नियमांचे काटेकोरपणे पालन करावे लागणार आहे. पण या बदललेल्या नियमांमुळे भारताचा परफॉर्मन्स सुधरेल का, यावर तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.